पातूर तालुक्यातील आलेगाव वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत पिंपळखुटा शेतशिवारात विद्युत खांबचा शॉक लागून दोन बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना चोवीस डिसेंबर रोजीच्या सकाळी अकरा वाजेच्या सुमारास उघडीस आल्याने गावासह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नितीन जगन्नाथ खरप यांच्या शेतातील लोखंडी विद्युत खांबचा शॉक लागून दोन बिबट्यांचा मृत्यू झाल्याची घटना उघडीस आली आहे. गावातील लहान मुले जनावरांसाठी चारा आणण्यासाठी शेतात गेले असता दोन बिबटे विद्युत खांबाजवळ दिसून आल्याने लहान मुलांनी आरडाओरड केल्याने शेजारी असलेल्या शेतकऱ्यांनी लाठ्या काठ्या घेऊन त्या ठिकाणी धाव घेतली असता दोन बिबटे शॉक लागून मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. सदर घटना तेवीस डिसेंबर रोजीच्या रात्री घडल्याचा अंदाज गावकऱ्यांनी वर्तवला आहे. सदर घटनेमुळे पिंपळखुटा परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच आलेगाव वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सतीश नालिंदे आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले आणि मृत्यू झालेल्या बिबट्याचा पंचनामा करण्यात आला. चार महिन्यापासून बिबट्याची होती दहशत. पिंपळखुटा चांगेफळ परिसरात गेल्या चार ते पाच महिन्यांपासून दहशत पसरली होती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरत होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतात रात्रीच्या वेळी जाण्याचे टाळले होते. सदर घटनेची माहिती परिसरात वाऱ्यासारखी पसरल्याने परिसरातील ग्रामस्थांनी बिबटे पाहण्यासाठी तुंबळ गर्दी केली होती. बिबट्याला जेरबंद करण्यास वन विभागाचे अपयश. पिंपळखुटा चांगेफळ परिसरात गेल्या चार महिन्यांमध्ये बिबट्याने रात्रीच्या वेळी अनेक जणांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत, परंतु वन विभागाला बिबट्याला जेरबंद करण्यास यश आले नाही. विद्युत खांबमध्ये अनेक दिवसापासून शॉक होता. पिंपळखुटा परिसरातील नितीन जगन्नाथ खरप यांच्या शेतातील लोखंडी विद्युत खांबामध्ये गेल्या काही दिवसांपासून विद्युत शॉक होता. सुदैवाने मोठा अनर्थ टळला असून कोणाचाही जीव गेला नाही. आवाज टीव्हीसाठी दिलीप जाधव, अकोला.